हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पांढऱ्या तिळाच्या करंज्या बनवणार आहोत. ते पण आपण एका पातीच्या करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण दोन वाट्या छोटा रवा घेतलेला आहे, दोन चमचे साटा, दोन चमचे तेल, चवीनुसार मीठ. आता आपण सारणासाठी हव आपण पांढऱ्या तिळाचे सारण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते खोबरं आपण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. एक वाटी गूळ, वेलची पूड आणि खसखस घेतलेली आहे दोन चमचे. आता आपण सुरुवातीला आपण हे वरचं स्टफिंगसाठी रवा मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक परत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन वाट्या रवा घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये घेतलेला आहे घालून आपण आता त्याच्यामध्ये दोन चमचे साटा, त्याच्यानंतरनं आपण चवीनुसार मीठ, तेल घेतलेलं आहे दोन चमचे, ते तेलाचं मोहन आपण हे सर्व हाताच्या साहाय्याने ते सर्व त्याला चोळून घेणार आहोत. वरच्या कोटिंगला छान असं चोळून घ्यायचं एकसारखं. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी घालून आपण हा रवा एकदम घट्टसर म्हणजे पाणी फक्त शिंपडूनच आपण तो रवा मळून घेणार आहोत. जेवढा रवा घट्ट असेल मळलेला त्याच्यावरचं स्टफिंग तेवढ्या करंज्यांना छान असे पूड सुटतात. फक्त हा रवा आपण ओलवून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपण साधारणपणे एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं आपण थोडं थोडं असं करून हाताच्या साहाय्याने आपण पाणी टाकणार आहोत, एकदम नाही टाकणार. तुम्ही पाहू शकता आपण अशा पद्धतीने रव्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं करून हा रवा छान घट्टसर असा मळून घेतलेला आहे. आता आपण त्याचे गोळे बांधून ठेवणार आहोत. आपण ह्याचे तीन गोळे बांधणार आहोत. त्यासाठी आपण हे छान असं मळून घेतलेलं आहे. फक्त रवा ओलवून ठेवायचा. आता आपले हे मळून झालेले आहे. आपण हे एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहोत आणि हे चार ते पाच तास आपण छान असंच भिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण सारण बनवून घेणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये छोटे दोन चमचे आपण खसखस घेतलेले आहे, ती खसखस टाकून घेतलेली आहे. ती खसखस छान अशी तांबूस रंगाची भाजून घ्यायची. खसखस भाजली की आपण दोन वाट्यामधले आपण अर्धी वाटी काढून ठेवलेले आहेत पांढरे तीळ, दीड वाटी पांढरे तीळ घातलेले आहे सारणासाठी.
आपण ते छान असे भाजून घ्यायचे. तीळ छान असे खरपूस भाजले की आपण त्याच्यामध्ये ते बा थंड करायसाठी असेच ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. जे खोबरं घेतलेलं आहे एक वाटी ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते बारीक करून घेणार आहोत. छान असं आपलं बारीक झालेलं आहे. त्याच आपण आता मिक्सरच्या जारमध्ये जे पांढरे तीळ आणि खसखस घेतलेले आहे ते पण आपण असं जाडसर बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता असं बारीक करून घेतलेलं आहे, असं जाडसर. आपण आता ते काढून घेऊया. ते काढून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो खोबऱ्याचा किस करून घेतला होता तो वेलची पूड दोन चमचे आणि जो गूळ घेतलेला आहे एक वाटी तो गूळ पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आपण ते हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेणार आहोत असं एकसारखं त्या सारणामध्ये. खोबरं गूळ मिक्स करून आपलं झालेलं आहे. आता आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे चार चार ते पाच तास आपण ते भिजवून घेतलेला आहे रवा, तो त्याच्यामध्ये आपण त्याचा बारीकसर असा भुगा करून त्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण ते बारीक करून घेणार आहोत. तुम्ही ते खलबत्त्यामध्ये किंवा आपण पाट्यावरती पण टेचून घेऊ शकतो. हे आपल्याकडे पाटा वगैरे नाही म्हणून आपण ते मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण हे मिक्सरवरती छान असं टेचून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व उरलेलं आहे ते पण बारीक करून घेणार आहोत. ते सर्व बारीक करून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण ते परत एकदा मळून घेणार आहोत. आपण छान असं मळून झाल्यानंतर आपण त्याचे गोळे बनवून घेणार आहोत. दोन वाटी रव्यापासून आपले तीन साधारणपणे मोठ्या पातीसाठी गोळे होतात. आपण ते छान असे मळून घ्यायचे. आता आपले तीनही गोळे बनवून तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे गोळे असेच ठेवून देणार आहोत दहा ते पंधरा मिनिटासाठी. त्याच्यानंतर आपण हे गोळे आपण लाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जे करंजाचं वेल आहे त्याच्या साहाय्याने आपण हे लाटून घेणार आहोत. हे घट्ट असल्यामुळे ह्याला लाटण्यासाठी खूप वेळ जातो. ही पात पाते आपण पातळसर अशी लाटून घेणार आहोत. एकदम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही लाटू शकता. आता आपली मोठी पाती लाटून झालेली आहे. त्याला आपण साठा लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन चमचे साठा घेतलेला आहे. तो साठा आपण घरी बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल पण वापरू शकता. आपण तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा साठा घट्टसर असा बनवायचा आणि सर्व पातीला आपण लावून घेणार आहोत. सर्व साईडने त्याला लावायचा एकसारखा.
साठा घट्टसर लावल्यानंतर करंज्यांना पूड पण छान येतात. एकसारखा लावायचा. आता आपल्या करंज्याची मोठी पाती आहे त्याला साठा लावून झालेला आहे. त्याचा आपण आता रोल बनवून घेणार आहोत. आपण एका साईडने दुसऱ्या साईडला खेचून असा असा त्याचा पॅक घट्टसर असा रोल बनवून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही रोल बनवू शकता असा. आता आपला रोल असा फिट्ट असा रोल बनवून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याला चाकूच्या साहाय्याने असे कट मारून घेणार आहोत. ते कट साधारणपणे अर्धा इंचाचे असे मारून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला कट करू शकता तशा साईजचे. आता आपले जे साईडचा एक भाग राहिलेला आहे साईडचा ते कट करून झाल्यानंतर छोटी पा बोटी त्याला आपण एकावरती एक लावून दोन चिटकवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या अशा बोट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या त्याच्या आपण छोट्या पात्या लाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक बोटी घेतलेली आहे, ती अशी मध्यभागी प्रेस करून घ्यायची बोटाच्या साहाय्याने आणि अशी उभट लाटून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही तेवढ्या साईजची उभी लाटू शकता. जास्त पण लांब नाही करायची, मीडियमच करायची. तुम्ही अशा पद्धतीने एवढी एवढी साधारणपणे लाटू शकता. त्याच्यानंतर तीच बोटी परत आपण तीच पाती आडवी ठेवून घ्यायची आणि फक्त मध्ये प्रेस करून आपण ही पाती लांबवून घ्यायची थोडीशी. त्याच्या कडेवरती न्यायची नाही का ते, कारण की त्याला जे काठ आहेत त्याच्यानुसार त्याला पूड सुटतात, त्याच्यामुळे काटावरती करंजीच्या लाटायचं नाही आहे ते पातीच्या. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने लाटे, फक्त मध्ये प्रेस करायचं आणि लांबवून घ्यायची. आता आपली पाती लाटून झालेली एक दुसरी पण पाहूया आपण अजून एक. साधारणपणे एवढी लांब लाटून घ्यायची. त्याच्यानंतर ती आपण आडवी ठेवून घ्यायची आणि मध्यभागी प्रेस करायची फक्त आणि पलटी मारून अजून एकदा अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्व पात्या बनवून घ्यायच्या. आता आपण उरलेल्या पण पात्या अशाच बनवून घेऊया, सर्व लाटून घेऊया. त्याच्यानंतर ना आपण आता ह्या सा ह्या पात्यांमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण जे पांढऱ्या तिळाचं आणि गूळ खसखसे वापरून सारण बनवून घेतलेलं आहे ते आपण त्यामध्ये भागी एक चमचा सारण घातलेलं आहे, ते मध्यभागी ठेवून घ्यायचं. त्याच्या कडेवरती आलं नाही पाहिजे, कारण की मग ते कडेवर तेलात नंतर न सुटलं जातं. आता आपण साईडनं त्याच्यात दूध किंवा पाणी पण तुम्ही लावू शकता. आपण पाण्याचा वापर करणार आहोत चिकटवण्यासाठी ते. आता आपण साईडनं सर्व पाणी लावून घेतलेलं आहे चारही कोपऱ्यानं. आता आपण ती पातीचे आपण ते करंजी बनवून घेऊया. अशी अशी करंजी भरून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण पुड्याच्या करंज्या एका पातीपासून बनवलेल्या आहेत. आपण अजून एक भरून पाहूया. एक चमचा सारण घालायचं त्याच्यामध्ये, तुम्ही एक किंवा दीड पण घालू शकता. त्याच्या चारही कोपऱ्यांना आपण पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावून झाल्यानंतर ना आपण त्याच्यात ते पॅक करून त्याचं तोंड बंद करून आपण करंजी बंद करून घेणार आहोत. आता आपली करंजी भरून तयार झालेली आहे. आता आपण अशाच उरलेल्या सर्व करंज्या बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी करंजी बनवून तयार झालेली आहे. आपण आता त्याच्यासाठी करंजी तळण्यासाठी आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जे आपण करंज्या बनवून घेतलेल्या आहेत सर्व, त्या आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये आपण सोडून घेणार आहोत. आणि स्लो गॅसवरती आपण छान अशा करंज्या पचवून घेणार आहोत. आता आपण करंजी एकदा हलवून घेऊया. स्लो गॅसवरती करंज्या केल्यानंतर त्याला छान असे पूड सुटतात. जास्त पण नाही हलवायचे, फक्त एकदा पलटी करून घ्यायच्या आपण. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्या करंजीला किती सुंदर असे पूड आलेले आहेत. एका पातीपासून पण सुंदर अशा पुडाच्या करंज्या तयार होतात.
आता आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आपण आता त्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असे पुढं आलेले आहेत. आता आपण जे उरलेल्या सर्व बनवून घेतलेल्या आहेत त्या आपण आपण तळून घेणार आहोत. स्लो गॅस ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. स्लो गॅसवरती त्याला छान असे पूड सुटतात करंज्यांना. आता तुमच्या करंज्या आपल्या करंज्याला पलटी मारून झालेली आहे. आता आपण ह्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. आपण एक अजून एकदा त्यांना थोडेसे दोन मिनटासाठी पचवून घेणार आहोत. आणि आपल्या करंज्या छान अशा पचवून झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान अशा पांढऱ्या शुभ्र करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपण दोन वाट्यांपासून या करंज्या बनवलेल्या होत्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.